नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे बावीस याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मोटार वाहन वाहन कायदा कलम एकशे बावीस मध्ये धोकादायक स्थितीत वाहने सोडणे म्हणजे काय आणि त्या वा कायद्याअंतर्गत आपल्याला काय शिक्षा होऊ शकते अथवा काय दंड केला जाऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मोटार वाह- वाहन कायदा कलम एकशे बावीस नुसार आपण एखादे वाहन कुठल्या स्थितीत सोडलं पाहिजे, सोडलं पाहिजे म्हणजे एखादं वाहन आपण जर उभं करतोय, ते वाहन रस्त्याच्या कडेला उभं करतोय अथवा रस्त्याच्या मध्ये उभं करतोय अथवा रस्त्यावरती उभं करतोय, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठली काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, रस्त्यावर उभा करणे म्हणजे वाहन सोडणे म्हणजे नेमकं काय? वाहन एखादं वाहन आपण रस्त्यावरून घेऊन जात असताना जर आपल्याला ते वाहन थांबवायचं असेल म्हणजे पार्किंग करायचं असेल तर त्यासाठी आपण ते वाहन रस्त्याला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी उभे केले पाहिजे. त्याचबरोबर इतर जी वाहतूक होती आहे त्या वाहतुकीला अडचण आली नाही पाहिजे अशा पद्धतीनं आपण वाहन उभं केलं पाहिजे. तर एखादं वाहन आपण डेंजरस पोझिशनमध्ये सोडलं नाही पाहिजे, म्हणजे धोका होईल अशा परिस्थितीमध्ये सोडलं नाही पाहिजे, ऑब्स्ट्रक्शन होईल किंवा इनकन्व्हिनियन्स होईल असं सोडलं नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीत जर आपण वाहन सोडलं तर ते वाहन मोटार वाहन कायदा कलम एकशे बावीस नुसार गुन्हा होईल आणि त्या गुन्ह्याची शिक्षा शिक्षेची तरतूद ही मोटार व्हेकल ऍक्ट कलम एकशे सत्याहत्तर मध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा.